Preview.
नागपूर जिल्ह्यात सत्यशोधक समाज तालुका मौदामार्फत छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे शिवराज्याभिषेक दिन तसेच सत्यशोधक समाजाचा एकशे एक्कावन्नवा वर्धापन दिन महोत्सव छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रपिता महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांना माल्यार्पण करून अभिवादन करून मोठ्या उत्साहात प्रबोधनात्मक साजरा करण्यात आला. या प्रसंगी जगदीश वाडीभस्मे यांनी सत्यशोधक समाज, महात्मा फुले यांच्या सामाजिक शैक्षणिक कार्याबद्दल प्रकाश टाकला. सूत्रसंचालन ईश्वर डहाके तर आभार प्रदर्शन हेमंत बरबटकर यांनी मानले. या प्रसंगी प्रभाकर घंटा, भाऊराव धनजोडे, रमेश वाघाडे, मनोहर कापसे, राजेंद्र पिसे, ॲडव्होकेट मृणाल तिघरे, सचिन तिघरे, मारुती हावरे, रमेश खोपे, प्रकाश घनकासर, अतुल फटिंग, नामदेव ठोंबरे, सुधीर चौरे, प्रेम वैद्य, मनीष माटे, मंडल रणबीर, मनीष रावत, अजित नगरकर, आशिष उके, शुभम गजभिये मोठ्या संख्येने शिवप्रेमी सत्यशोधक उपस्थित होते.
शिवाजी महाराजांची रायगडवर समाधी आहे. शिवा छत्र महात्मा फुलेंनी रायगडवर चार दिवस जाऊन काट्या झुडपं साफ करून तिथे समाधी शोधून काढली. समाधी शोधून काढल्यानंतर महात्मा फुलेंनी फुलं वाहिली आणि अभिवादन केलं. त्यानंतर तिथला ग्राम जोशी तिथला ग्राम जोशी येते आणि पायाने त्या समाधीवरचे फुलं उधळतो. काय म्हणतो, ह्या कुणभटाची पूजा करतेस, कोण होय ह्या तुझा? याच्या तळपायाची आग महात्मा फुलेच्या डोक्यात गेली. महात्मा पाले महात्मा फुले खाली उतरले आणि महात्मा फुलेंनी दहा दिवस शिवजयंतीचा उत्सव सुरू केला. त्याला काउंटर करण्यासाठी ज्यांना आम्ही लोकमान्य म्हणतो, आता जे लोकमान्य आहेत.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra live news. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.